नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे चोवीस फेब्रुवारी, वार शनिवार आणि आज आलेला आहेत माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. ही पौर्णिमा माघ महिन्यामध्ये आल-, आलेली आहेत आणि माघ महिना हा संपूर्ण भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो आणि म्हणूनच या पौर्णिमेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. माघ पौर्णिमेला भगवान श्रीहरी विष्णू हे स्वतः गंगा नदीमध्ये स्थायी रूपात असतात. एवढेच नाही तर प्रत्यक्ष देव या महिन्यामध्ये भूतलावर निवासासाठी येत असतात आणि संपूर्ण माघ महिना ते नदीमध्ये स्नान करतात. त्यामध्ये तीर्थराज, त्याचबरोबर प्रयाग आणि काशी अशा ठिकाणी ते निवास करतात. माघ महिन्यामध्ये म्हणूनच स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. माघ महिन्याच्या पौर्णिमेला या स्नानाची समाप्ती होते आणि याच दिवशी सर्व देवदेवता स्नान करून पुन्हा स्वर्गात जातात असं म्हटलं जातं. म्हणून या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी किंवा दूध अर्पण करायचं असतं आणि त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा करायचे असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर टिकेल. आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, माघ पौर्णिमेच्या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो. ज्या घरामध्ये पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा केली जाते, तिला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय केले जातात, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की माता लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे. ती कोणत्याही घरामध्ये गेल्यानंतर न कधीही स्थिर राहत नाही. यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी काही सेवा आणि उपाय केले तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. आणि त्यामध्येच ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठे जात नाही. म्हणून आपल्या घरामध्ये नेहमी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करावी. जसे की एकादशी असेल, गुरुवार असेल, या दिवशी आवर्जून त्यांची पूजा करावी. यामुळे माता लक्ष्मीचा जो वरद हस्त आहे तर तो सदैव आपल्यावरती राहील.
त्याचबरोबर तुळशीला नियमित पाणी अर्पण करावं. तुळशीला हळदी कुंकू लावल्याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती ही टिकून राहते. तसेच माघ पौर्णिमेच्या दिवशी दीपदानाला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला एक दीपदान हे आवर्जून करायचं आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा, सर्व देवदेवता हे भूतलावरती आलेले असतात आणि हे पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून पुन्हा स्वर्गात जात असतात आणि म्हणूनच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला नदीला एक दीपदान करायचं आहे. तुमच्या घराजवळ एखादी गंगा असेल, एखादी नदी असेल तर तिथे तुम्ही आवर्जून एक दीपदान हे करू शकता. मग हे दीपदान तुम्ही मातीचा दिवा घेऊ शकता, त्यामध्ये तूप किंवा तेल घालून तुम्ही हे जे दीपदान आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. असं केल्याने तुमच्यावरती सर्व देवांची कृपा प्राप्त होते आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्याला आजच्या दिवशी संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या वेळेला आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला घालायचं आहे. कापसाची लांब वात लावायची आहे. यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक वेलची घालून आपल्याला आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि तिला प्रसन्न करून घेण्यासाठी जो पण व्यक्ती काही उपाय करतो, सेवा करतो, तेव्हा त्या व्यक्तीला ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. अशा वेळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळी आपण हा उपाय केला तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. यामुळे आपल्याला हा जो दिवा आहे तर हा उत्तर दिशेला लावायचा आहे, कारण माता लक्ष्मीची जी दिशा आहे तर ही उत्तर दिशा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा लावायचा आहे. जेव्हा आपण बाहेरून आतमध्ये प्रवेश करतो आणि जी आपली उजवी बाजू असते बाहेरच्या साईडने, त्या दिशेला सुद्धा आपल्याला एक दिवा हा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा देखील तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा लावू शकतात. यामध्ये सुद्धा आपल्याला एक लवंग आणि एक वेलची टाकून हा दिवा प्रज्वलित करून संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुळशीला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण तुळस ही साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं.
आणि म्हणूनच एक दिवा हा आपल्याला तुळशीपाशी लावायचा आहे. हा दिवा तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा लावू शकतात. यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची, शुद्ध गाईचं तूप टाकायचं, एक वेलची आणि एक लवंग आणि सात अखंड अक्षता ज्या असतात त्या टाकून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
आणि यानंतर या दिव्याला तुम्हाला तांदळाचा आसन द्यायचा आहे आणि तुळशीपाशी हा दिवा चंद्रप्रकाशामध्ये तुम्हाला लावायचा आहे. असं केल्याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत असते. हा दिवा लावल्याने हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला म्हणजे माता तुलसीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहावी, पैशाच्या अडचणी असतील तर त्या दूर व्हाव्या, घरातल्या आपल्या सर्व व्यक्तींची प्रगती व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तसेच आपल्या देवघरामध्ये आपण जो दिवा लावतो तो दिवासुद्धा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये सुद्धा एक अखंड लवंग आणि एक वेलची लावून तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर लावायचा आहे. असं केल्याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तसेच जी लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणजे सहा वाजल्यानंतरनं त्यावेळी चुकूनही आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा बंद करू नका. त्याचबरोबर आपल्या घरात कुठेही अंधार ठेवू नका. सगळ्या लाईट असतील तर त्या चालू ठेवा आणि दरवाजे जे असतील तर ते उघडे ठेवा. असं केल्याने सुद्धा लक्ष्मी प्रसन्न होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दीपदान जे आहेत ना ते आज करायचं आहे. तुम्हाला ज्या ठिकाणी मी दिवा सांगितलं लावायला त्या ठिकाणी तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत. लावून बघा, मनोभावेने करा, नक्कीच तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. घरातलं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची प्रगती होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.